अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, श्री स्वामी शक्ती या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातील दुःख, दरिद्र, संकट जे पण त्रास आहे तो कमी होऊ देत आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद नांदू दे ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, उद्या धुलीवंदन आहे म्हणजे करी दिन सुद्धा आपण त्याला म्हणतो. तर सगळ्यांना माहिती आहे की होळीच्या राखेचे खूप फाय फायदे आहेत. तर होळीच्या राखेचे खूप फायदे आहेत ज्याचा आपल्या सगळ्यांना फायदा करून घ्यायचा आहे. तर आज सगळीकडे होळी म्हणजे होलिका दहन होणार आहे. तर आपल्याला म्हणजे अर्थात होळी पेटवताना तर अर्थात लाकडाचा आणि गौ म्हणजे गौर म्हणतो जे आपण गोवऱ्या, तर त्याचा वापर करतो. तर तुम्हाला जी जी राख आणायची ती आपल्याला गौऱ्यांची राख आणायची, म्हणजे जी शेणकुटे असते त्याची रान राख आणायची. तर ती आणल्यानंतर काय करायचं आहे, तर बघा उद्या धुलिवंदन आहे त्याच्यामुळे सगळीकडे सुट्ट्या असणार आहेत. आता काय करायचं आहे, सकाळी जाऊन आंघोळ न करता तुम्हाला ती राख आणायची आहे. जर समजा मासिक धर्म असेल किंवा सुतक विटाळ असेल तर तुम्हाला ते करता नाही येणार, पण इतर टाईमला तुम्ही करू शकता. जर समजा मासिक धर्म असेल एखाद्या स्त्रीला तर तुम्ही त्या घरातील कोणत्याही व्यक्तीनं ती जाऊन आणली तरी चालेल. तर बघा, ती राख आणायची सकाळी आंघोळ करायच्या आधी, आणि ती राख आणल्यानंतर काय करायचं आहे, तर ती राख तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. आणि ती टाकल्यानंतर तुम्हाला म्हणजे काय राख भरपूर आणायची कारण आपण ती वर्षभर वापरणार आहोत. तर काय करायचं आहे, थोडीशी राख आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आणि त्याने आपल्याला आंघोळ करायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं की होळीची राख आणल्यावर अगदी लहान मुलगा आहे किंवा तुम्ही आहात तर तुम्हाला थोडंसं तांब्यावर किंवा मगभर पाणी घेऊन त्याच्यामध्ये राख टाकायचे. म्हणजे राख भरपूर आणायचे कारण आपण ती वर्षभर वापरणार आहोत. तर तुम्ही राख ती पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याने आंघोळ करायची, म्हणजे शरीरावर टाकायचं आहे आपल्याला ते पाणी आणि त्याने शरीर चोळायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही आंघोळ करू शकता. आता याचं वैज्ञानिक कारक आणि आध्यात्मिक कारण मी तुम्हाला सांगते. जेव्हा होळीची राख आणतात तेव्हा म्हणजे होळीच्या राखेने जर आंघोळ करतात तर असं म्हटलं जातं की आपल्याला येणारी जी उन्हाळ्यात गरमी आहे, तर आता बघा ऊन भरपूर आहे त्याच्यामुळे शारीरिक आपल्याला गरमीचा त्रास होतो. तर असं म्हटलं जातं की होळीच्या राखेने जर आंघोळ केली तर आपल्याला आपलं शरीर जे आहे ते थोडंसं थंड होतं आणि त्यात चांगला परिणामसुद्धा बघायला मिळतो. तर आणि दुसरं आध्यात्मिक कारण असं आहे की आपल्याला जे नजरबाधा आहेत किंवा बाहेरच्या गोष्टी लागलेल्या आहेत किंवा दुःख संकट असं जे पण आहे ते याच्यातून दूर होतं, म्हणजे कमी होतं. तर हे असं आध्यात्मिक कारण आहे. दुसरं, होळीची राख जेव्हा तुम्ही घरी घेऊन येता तेव्हा तुम्हाला असा उपाय करायचा आहे, म्हणजे तो धुलिवंदनच्या दिवशी म्हणजे उद्याच करायचा आहे. तुम्ही घरात कोणी करू शकता. म्हणजे एखादा कप एक कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये त्या कपड्यामध्ये आपल्या घरातलं जे मोठं मीठ असतं म्हणजे खडे मीठ ते घ्यायचं आहे. पिवळी मोहरी, मोहरी पिवळीच पाहिजे, ती पिवळी मोहरी ती चिमूटभर घेतली तरी चालेल. आणि आपण जे हो होळीची राख आणली ती थोडीशी, असं तिन्ही मिश्रण एकत्रित करायचे आणि आपल्या घरात ते ठेवायचं आहे. घर स्वतःचं असेल तरी चालेल किंवा भाड्याच्या घरात राहत असाल तरीही चालेल. मग ते अगदी कुठ कुठेही म्हणजे कुठेही ठेवा. तुम्ही मुख्य दरवाजावर ठेवलात किंवा एखाद्या कपाटात ठेवलात किंवा जे आपण भांड्यांचं वर कपाट वगैरे म्हणतो, लॉफ्ट वगैरे, तिथे जरी ठेवला तरी चालेल. फक्त टॉयलेट बाथरूमच्या ठिकाणी ठेवायचं नाही आहे. तर मग ते असं तुम्हाला ठेवायचं आहे. मग ज्यांनी गेल्या वर्षी केलं आहे, म्हणजे मागच्या वर्षी ज्यांनी केलं त्यांनी ते विसर्जन विसर्जित करून तुम्ही पुन्हा नव्याने करू शकता. त्याच कापडामध्ये सुद्धा केलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर बघा तो आता बघा कधी कधी तुमच्या घरात काय होतं की तुमच्या घरात खूप चांगलं चालू आहे पण ते बा कधी कधी काही लोकांना बघवत नाही. तर मग अशा वेळेस काय करायचं आहे, एखादी व्यक्ती जेव्हा नकारात्मक नकारात्मकता व्यक्ती किंवा एखादी नकारात्मक गोष्ट घर तुमच्या घरी घडते तर तुम्हाला काय करायचं आहे, त्या त्या दिवशी म्हणजे त्या दिवशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला फरशी पुसायची आहे. मग तुम्ही फरशी पुसाना जे पुसताना जे पाणी वापरता त्या पाण्यामध्ये चिमूटभर ही रक्षा टाकायची, म्हणजे होळीची राख टाकायची आहे आणि आपल्याला खडं मीठ टाकायचं आहे आणि ती आप हे सगळं मिक्स मिक्स करून आपल्याला फरशी पुसायचं आहे. तर तुम्ही म्हणजे हे करून बघा तरीसुद्धा तुम्हाला खूप फायदा होऊ शकतो. म्हणजे घरात जर आपलं अंग जड पडलं किंवा घरात कोणी चिडचिड करत असेल, कुठला त्रास होत असेल, वाईट विचार येत असतील तर हे हे पण आप म्हणजे आपल्या घरातून निघून जाईल. आणि तुम्ही हे तिन्ही पण जे उपाय आहेत मी जे सांगितले ते नक्कीच करून बघा, त्याने तुम्हाला नक्की अनुभव भेटेल. तर आजच्यासाठी इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.